शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. खूप जणांनी क्वेश्चनमध्ये किंवा पर्सनली विचारलं होतं की स सर अंकलेश्वर जे आता सध्या रासायनिक औषधी कीटकनाशकं बुरशीनाशक यांचा जो गुजरातमधनं अंकलेश्वरमधनं जो सप्लाय होतो आहे त्याच्या प्लॉटचे एक दोन व्हिडिओ टाका. तर आता मी जळगावमध्ये आहे आणि अंकलेश्वरून आणलेल्या कीटकनाशकांचं तुम्हाला एक पूर्ण प्लॉटच दाखवतो. आता हा एक कॉटन आहे बघा. आता शेतकरी बंधूंना जेव्हा मी बोललो होतो तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की जे औषध इथे सत्तावीसशे रुपये लिटरनं आहे तेच औषध त्यांनी पंधराशे रुपये म्हणजे दीड हजार रुपये लिटरने घेतलं आणि फवारणी केलेली आहे. तर कापसावरील कळा पहा, एक नंबर आहे, ते काहीच कुठेच. तर हे तुमच्या समोर आहेत पान. आता हे तुम्ही म्हणाल मला अंकलेश्वरून घ्यावं का, तर हे खूप रिस्की आहे. म्हणजे ना त्यांची पावती आहे ना त्यांचा कोणता हे आहे लिगली पुरावा किंवा कंपनीचा. बाय चान्स जर समजा डॅमेज जर झालं आपल्या क्रॉपला तर आपण कुठेच तक्रार करू शकत नाही किंवा कुणालाच त्या त्याचं काही सांगूही शकत नाहीत. ते झालं ते झालं, खराब झाला प्लॉट तर सरळ फेकून देणे. पण आता ह्या प्लॉटवर पाहिल्यानंतर तर असं निदर्शनास येतं आहे की औषधांचा जो रिझल्ट आहे तो एक नंबर आहे. आता तुम्ही पहा, एकदम लुसलुशीत कळा कापसावर. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे कुठेच काही नाही. आता छोटे थोडे थोडे अंडे म्हणजे आता याला फवारून झालेत त्यांचे सहा दिवस, सहा दिवसानंतर आभाळात आभाळी वातावरणाने हे शक्य आहे. पण एकंदरीत जर रिझल्ट आणि पैशाची जर तुलना केली तर मी या वेळेला पोहोचलो आहे की अंकलेश्वरचे औषधं चांगली आहेत, नाही अशातला भाग नाही आहे. कारण हा शेतकरी मागील तीन वर्ष, आता हे चौथं वर्ष सलग पूर्ण कपाशी त्याच औषधांनी फवारतो आहे. आता गेल्या वर्षी त्यांचं हे पलीकडं जे मोकळं दिसते आणि ती तुवर दिसते तर ते तेवढं दीड एकरचं क्षेत्र होतं. दीड एकरमध्ये त्यांनी तीन एकर कॉटन लावली होती. स्टार्ट टू एंड पूर्ण त्यांनी अंकलेश्वरची फवारणी घेतली तर त्यांना त्याच्यामध्ये सतरा क्विंटलचं ॲव्हरेज आलं, म्हणजे तीन बॅगला, कॉटनच्या तीन बॅगला सतरा क्विंटल. तर आता रिस्की तेवढंच आहे. आपण शिकलेले ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट असल्यामुळं आपण तर सरळ म्हणणार की ते घेऊ नका अंकलेश्वरचं. पण ज्यावेळेस तुम्ही रिझल्ट पाहता त्यावेळेस म कारण इकडल्या मार्केटमधल्या औषधांच्या डायरेक्ट पन्नास टक्केमध्ये भेटते ते आणि रिझल्टही एकदम तोडीस तोड आहे. फक्त आता काही काही यावर्षी मी व्हॉट्सअपवर म्हणा, फेसबुकवर, सोशल मीडियावर काही काही व्हिडिओज आणि फोटो पाहिले अंकलेश्वरचे, जे प्लॉट पूर्णतः खराब झाले. मग अशा सिच् अशा सिच्यु सिच्युएशनला काय होतं की आपण काहीच करू शकत नाही. तर इकडे जर फॉर एक्झाम्पल एखाद्या एम एन सीचं कीटकनाशक वापरलं आणि जर मग काही उलटा हे झाला तर आपण दुकानदाराची तक्रार करू शकतो, कंपनीविरुद्ध केस करू शकतो, आपल्याला त्याचा मुआवजा मिळतो. पण अंकलेश्वरचं एकदा जर तुम्ही फवारणी केली तर झालं चांगलं तर चांगलंच, वाईट झालं तर तुम्ही काहीच करू शकत नाही. सरळ त्या कपाशीला तुम्हाला वखरणी मारून ते रानच रिकामं करणे. तर ज्या शेतकऱ्यांनी थोडं सजेशन दिलं होतं की आम्हाला असा हा अंकलेश्वरचे जे औषध आहेत त्यांचा प्लॉट पाहायचा आहे, तर त्यांसाठी हा मुद्दामून व्हिडिओ बनवला. बाकी काय आपल्याला कोणत्या कंपनीवाल्याने पैसाही दिला नाही किंवा कोणी विरोधातही बोलायला सांगितलं नाही. फक्त आपल्याला तो प्लॉट पाहायचा होता की जर मार्केट एवढं कॅप्चर करते तर काही ना काहीतरी असेल. कारण स लोकांना वाटतं शेतकरी, पण शेतकरी एवढा हुशार माणूस कुणीच नाही, त्याला माहिती राहतं काय आहे आणि काय नाही. चालतं, धन्यवाद.